नमस्कार मित्रांनो, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या घरातून या आठवड्यात नक्की कोण बाहेर गेलेला आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून खूप मोठी शॉकिंग बातमी समोर येते, ती म्हणजे घरातून दोन सदस्यांचं इविक्शन झालेलं आहे असं समजते. कोण आहेत ते दोन सदस्य, चला जाणून घेऊया. मित्रांनो, सोशल मीडियावरून समोर येत असलेल्या बातमीनुसार जे सदस्य घराबाहेर गेलेले आहेत त्यातील पहिलं नाव आहे ते सर्वांनाच ऑलमोस्ट माहीत आहे, Aayush sanjiv. कारण Aayush sanjiv हा गेल्या आठवड्याभर 1 ते 2 वेळा दिसलेला होता आणि त्यामुळेच त्याची घराबाहेर जाण्याची शक्यता तर खूप जास्त होती. तर आयुष हा घराबाहेर गेलेला आहे असं समजतंय. आणि दुसरं नाव आहे मित्रांनो, ते खूप शॉकिंग आहे, ते नाव म्हणजे karan sonawane. Karan Sonawane सुद्धा या आठवड्यातून घराबाहेर गेलेला आहे असं समजतंय. तर मित्रांनो, आयुष आणि करण आता Bigg Boss Marathi 6च्या या आठवड्यातून घराबाहेर गेल्याचं समजतंय. हीच बातमी होती. तुमचं काय मत आहे? या दोघांचे इविक्शन झालेलं असू शकतं, ते योग्य आहे का? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.